नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुढीपाडवा, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी हे सणोत्सव तसेच लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर परिमंडळ 2च्या कार्यक्षेत्रात अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम सुरू झाली आहे. चालू महिन्यात एप्रिल 2024मध्ये संपन्न होणारे गुढीपाडवा, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी हे सण उत्सव शांततेत, सुव्यवस्थेत तसेच उत्सवात पार पडावेत. तसेच लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भात आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होऊन निवडणूक प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांना सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांचे परिमंडळातील सातपूर, अंबड MIDC चौकी, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम दिनांक 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2024 पर्यंत राबवण्यात येणार आहे. यामध्ये 10 वर्षातील भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हे दाखल असलेल्या आरोपितांच्या घरझडत्या घेऊन चौकशी करून अवैध शस्त्रसाठ्यांचा शोध घेण्यात येणार आहे. विशेष मोहीम ही परिणामकारकपणे राबवून यशस्वी करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले. तसेच श्री शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबड विभाग आणि डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक रोड विभाग यांना वैयक्तिक देखरेख करण्याचे निर्देशित केले. त्याप्रमाणे सर्व अधिकारी यांनी अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम सुरू केली आहे. नाशिक शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांनी देखील सतर्क राहून कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर शस्त्र निदर्शनास आल्यास किंवा गुप्त माहिती मिळाल्यास पोलिसांना निर्भयपणे माहिती द्यावी. त्यामध्ये पोलीस पुढील कायदेशीर कारवाई करतील. माहिती देणाऱ्याचं नाव कोणत्याही परिस्थितीत उघड न करता गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी करून सर्वांना साजरे होणारे सण
आगामी येणारे सण गुढीपाडवा, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी परिमंडळ 2 अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. सदर मोहीम ही कालपासून सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये रेकॉर्डवरचे असणारे आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे. सदर आरोपींच्या घरझडत्या घेऊन त्यांच्यामध्ये काही अवैध शस्त्रसाठे सापडतात का याचा शोध घेण्यात येणार आहे. सदर कारवाई करण्याबाबतचे आदेश सर्व सिनियर PI तसेच ACP यांना देण्यात आलेले आहेत. नागरिकांना यामार्फत आवाहन करण्यात येत आहे की जर त्यांना कुठल्याही प्रकारे अवैध शस्त्रसाठ्या किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्ती जर मिळून आल्या तर त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी की जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई करण्यात सुलभता येईल. अशा नागरिकांचे नाव हे गुप्त ठेवण्यात येणार आहे. सदर कारवाई ही पुढील 1 महिना चालू राहणार आहे.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.